हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. भिलवडी जिल्हा परिषद गटातून कॉंग्रेसचे बाळासाहेब मोहितेंच्या उमेदवारीसाठी कार्यकर्त्यांचा जोर. स्वर्गीय आनंदराव मोहिते यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असताना तब्बल पन्नास वर्षाहून अधिक काळ कॉंग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून सेवा केली. त्यांचे कार्य केवळ सांगली जिल्ह्यापुरते मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्राला परिचित होते. कॉंग्रेसचे दिवंगत नेते डॉक्टर पतंगराव कदम आणि आनंदराव मोहिते यांच्यात घनिष्ठ स्नेह होता. त्यांच्या राजकीय प्रवासात भाऊ नेहमी सावलीसारखे सोबत राहिले. कॉंग्रेस पक्षाची विचारधारा आणि तत्त्वे महाराष्ट्रभर पोहोचवण्याचे महत्त्वाचे काम त्यांनी केले. पक्षाच्या कठीण काळातही त्यांनी डॉक्टर पतंगराव कदम यांच्यासोबत उभे राहून कॉंग्रेसला उभारी देण्याचं कार्य केलं. राजकारणात आनंदराव मोहिते काही ठाम तत्वांवर ठाम होते. त्यांनी आपल्या हयातीत घराण्यातील कोणालाही राजकारणात येऊ दिलं नाही. कोणताही भेदभाव न करता सर्व समाजासाठी समतोल व समांतर कार्य करणं हे त्यांच्या जीवनाचे ध्येय राहिले. त्यांच्या निधनानंतर त्यांचा सामाजिक व राजकीय वारसा जपण्यासाठी सामाजिक कार्यात सदैव सक्रिय असलेले दक्षिण भाग सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब मोहिते यांनी भिलवडी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी या गटातील कार्यकर्त्यांकडून होत आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम व तालुक्याचे नेते महेंद्र लाड हे बाळासाहेब मोहिते यांची जिल्हा परिषद उमेदवार म्हणून घोषणा करतील व मोहिते घराण्याला पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होण्याची संधी देतील अशी अपेक्षा सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून आयोजित बैठकीत व्यक्त केली गेली.
नमस्कार, मी बाळासाहेब कृष्णा मोहिते, भिलवडी. डॉक्टर पतंगराव कदम साहेब व का पाटील व आनंदराव भाऊ मोहिते यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. दिवंगत आनंदराव मोहिते भाऊ यांनी महाराष्ट्रभर काँग्रेस पक्षाचं काम करून डॉक्टर पतंगराव कदमांच्या बरोबर एम आय डी सी म्हणा किंवा इतर बऱ्याच याच्यात काम केले. ते बरेच वर्ष का सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून राहिले होते. आनंदराव मोहिते भाऊ यांनी सर्व समाजाच्या दृष्टीनं अनेक भरपूर कामं केली. त्यात त्यांना दलित मित्र पुरस्कार सरकारनं जाहीर केला. तसेच मी दक्षिण भाग सोसायटीमध्ये सलग दहा वर्ष संचालक व त्यातले तीन वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. मी स्वतः करोना काळात, महापुराच्या काळात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या आदेशानुसार सर्व लोकांच्याकडून जास्तीत जास्त कशी मदत मिळेल त्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही बाळासाहेब काका मोहिते युवा मंच मार्फत सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. इथून पुढे सुद्धा असेच सामाजिक उपक्रम राबवण्यात येतील. भिलवडी जिल्हा परिषद गटातून काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार डॉक्टर विश्वजित आमदार डॉक्टर विश्वजित कदम व काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी उमेदवारी मागत आहे.